नाही, मला खरंच आश्चर्य वाटतं. मी तर इतक्या वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये कधी अशा शेतकरी विरोधी मी कधी विधान केल्याचं तर मला आठवत नाही किंवा आपल्या माध्यमांना त्याची कल्पना आहे. त्यामुळं एखाद्या
आपलं या ठिकाणी मनापूर्वक हार्दिक स्वागत. आपण आपला बहुमूल्य वेळ देऊन या ठिकाणी.
एखाद्या एखाद्या मुद्द्याचा किती विपर्यास होऊ शकतो याचं मला आश्चर्य वाटतं. मी एक लाईटर टोनमध्ये म्हटलं की उद्या आता सोसायटी ग्रामपंचायतीच्या निवडणुका येणार आहे आणि त्या निवडणुकीनिमित्त तुम्ही परत कर्ज काढणार आणि निवडणूक लढवणार आणि पुन्हा कर्ज थकलं की पुन्हा कर्जमाफीची मागणी करणार. कारण कर्ज काढून निवडणूक लढवणे काही उत्पादक स्वरूपाचं काम नाही आहे. हा खरं त्याचा मतीचा अर्थ होता. याचा अर्थ शेतकऱ्याच्या कर्जमाफीला माझा विरोध आहे. वास्तविक आपण आता जर यापूर्वीच्या सगळ्या आपल्या वाटचालीमध्ये आपण जर पाहिलं तर नेहमी शेतकरी पूरकच धोरण आपण घेतलेलं आहे, मांडलेलं आहे. मी कृषी मंत्री असताना तर ज्या पद्धतीच्या योजना आपण राज्यामध्ये आणल्या त्या अद्यापही लोक त्याच्या लोकांना त्याची आठवण आहे. म्हणून मला वाटतं ह्या विधानाचा विपर्यास होतोय. कारण नसताना मला त्याच्या फार वेदना झालेल्या आहेत की सगळे शेतकरी कर्जमाफीच्या विरोधात मी आहे काय त्या विरोधात बोलतोय असं अजिबात भूमिका नव्हती, यापूर्वी कधी नव्हती. म्हणजे माझ्या तुम्ही मागच्या तीस वर्षाच्या सार्वजनिक जीवनाची जर माझी वाटचाल पाहिली तर असं एकही विधान नाही आहे की ज्यामुळे मी काही शेतकरी विरोधी किंवा एखाद्या समाजाच्या विरोधी भूमिका घेतली.
शेतकऱ्यांची कर्ज.
तुम्ही म्हटलं तसं शेतकऱ्यांच्या बद्दल.
की पण असं आहे की आता एम एस पी वाढवून देण्यासंदर्भात आपण प्रयत्न केले मधल्या काळात. केंद्र सरकार आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये आल्यानंतर आपण जर पाहिलं तर मागच्या काही सात आठ वर्षामध्ये जो आधारभूत किमतीमध्ये जी वाढ झालेली आहे ती प्रचंड आहे. त्यामुळं निश्चितच शेतीमालाला चांगल्या प्रकारचं त्यांना त्याची जी आर्थिक स्थिती शेतकऱ्यांची सुधारण्यामध्ये मदत झाली नाही असं नाही आहे. दुर्दैवानं या नैसर्गिक आपत्ती तुमच्या आमच्या कोणी हातात नाही आहे. आता अचानक यंदा पाऊस असा पडला की ढगफुटीच झाली, पाऊस पडण्यापेक्षा ढगफुटी झाली, एकदम कोसळला, त्या ठिकाणी शेतं वाहून गेलीत, विहिरी पडल्यात. म्हणून तर आज साधारण परिस्थितीचा विचार करताना महायुती सरकारमध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा आपण एवढं मोठं पॅकेज बत्तीस हजार कोटी दिलं. आणि त्यातून आज आपण जर पाहिलं की आज नग एकट्या अहिल्यानगर जिल्ह्याला साधारण चौदाशे कोटी रुपये आले. मी अडचणीला शेतकऱ्यावर सरकार उभाच आहे. परंतु महत्त्वाचा मुद्दा काय आहे की उत्पादक क्षमता त्याची वाढली पाहिजे. अधिकाधिक शेतीचा उत्पन्न खर्च कमी करून जैविक खतांचा वापर अधिक वाढवण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी आता राज्य सरकार प्रयत्नशील आहे. मध्यंतरी